हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर सकाळी सकाळी हे पाहू शकता माझ्या झाडांची हालत. रात्री खूप वारं आणि पाऊस झाला, त्याच्यामुळे माझी एक कुंडीसुद्धा तुटलेली आहे. तर हे मी छोट्याशा मटक्यामध्ये झाड लावलं होतं आणि झाड किती सुंदर झालं होतं, पण ते मटकं तुटून गेलं. त्याच्यामुळे मी ह्या वरच्या सर्व कुंड्या खाली घेतल्या होत्या. आणि हे मी आणलेले झाडं, तर याला पाहू शकता किती सुंदर फुलं यायला लागलेले आहेत. आणि हे एक आणलं होतं आणि परत तसंच हे सुद्धा आणलं होतं. तर आणखीन याची रिपोर्टिंग करायची राहिलेली आहे, ते मी नंतर करेलच. पण पावसामुळे पाहू शकता झाडं किती हिरवेगार झालेले आहेत. तर आता परत मी हे सर्व वरतीच ठेवणार आहे आणि जर शांच्यापारी जर वारा आलं तर लवकर खाली घेईल. आणि इकडे पाहू शकता पावसामुळे ह्या पण झाडाला किती सुंदर फुलं येत आहेत. आपण मोगऱ्याचे फुलं खूप कमी झालेले आहेत. आणि ह्या छोट्या छोट्या कुंड्यांमधले झाडं सुद्धा पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. तर चला तर मग जास्त वेळ न करता मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर सकाळचे बेसिकचे जे कामं होते ते माझे आवरलेले आहेत. आंघोळ, ब्रश वगैरे, झाडझूड आणि नंतर चहा पिणं झाल्यावर मी इथे हे बॉल विणत आहे. तर काही जर मला ऑफ कॅमेरा जर विणायचा असलं तर ते मी गप्पा मारत मारतच विणत असते. तर आता आमचं सकाळचं चहा पिणं झालेलं आहे आणि गप्पा मारत मारत मी इथे हे विणत आहे. तर हॉलमध्ये मी विणत बसलेली आहे. दरवाजा वगैरे लावलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार व्हिडिओमध्ये येत असेल. आणि सोबतच लक्ष्मीसुद्धा आहे. तर कधी जेवढं कॅमेरासमोर विणायचं आहे तेवढं मी रूमचा दरवाजा बंद करूनच एका रूममध्येच विणते. पण जर ऑफ कॅमेरा जर विणायचा असेल तर रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर TV पाहत पाहत गप्पा मारत विणते. किंवा असंच सकाळी, आता सध्या सुट्ट्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे सकाळी सकाळी गप्पा मारत बसलं होतं, तर थोडंसं विणून घ्यावं म्हणलं, म्हणून मी इथे विणत बसले होते. तर बोलत बोलत माझा एक बॉल विणून झाला होता. तर माझ्या दुसऱ्या चॅनलवर एक खूप छान व्हिडिओ येणार आहे क्रोशाचा. तर त्यासाठी जर तुम्हाला माझं दुसरं चॅनल पाहायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथे पाहू शकता लक्ष्मीचं काय चालू आहे.
तर छोटे छोटे बॉल विणून त्याच्यापासून मी एक प्राणी बनवणार आहे. तर ते जर पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी माझ्या दुसऱ्या चॅनलवरच यावं लागणार आहे. आणि जेव्हा मी हे काम करते तेव्हा लक्ष्मी माझ्या जवळपासच असते, कारण तीसुद्धा एन्जॉय करते. फक्त मला कॅमेऱ्यासमोर जर करायचं असलं तर लक्ष्मीला झोपी घालते आणि नंतर करते. आणि ह्या व्लॉगिंगच्या चॅनलसाठी जर एडिटिंग करायची असेल तर तीसुद्धा मला लक्ष्मी झोपी गेल्यावरच करावी लागते. तर हे पाहू शकता आमच्या मॅडम माझं कसं काम वाढवून ठेवतात, पण मलासुद्धा आवडते तिला गप्पा मारत मारत हे काम करायला. तर पाहू शकता मम्मीची मदत करायली आणि पूर्ण उलन उकळून ठेवायचे आहे, म्हणजे मम्मीचंसुद्धा भरभर विणणं होईल. आणि नंतर मी बाकीचे राहिलेले सर्व कामं करून घेतले होते. आणि आज आमच्याकडे एक स्पेशल गेस्ट तर म्हणू शकणार नाही, कारण फॅमिली मेंबरच आहे, ते येणार आहेत आणि आरुष सकाळपासून त्यांची वाट पाहत आहे. आत्तासुद्धा आरुष खालीच गेटकडे गेलेला आहे. तर त्याच्यानंतर मी माझी रोजची देवपूजा आटपून घेतलेली आहे. पाहू शकता किती सुंदर माझी देवपूजा झालेली आहे. तर आंघोळ वगैरे अगोदरच झाली होती, फक्त लक्ष्मीची आंघोळ राहिलेली आहे. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर मी लगेचच बाहेर उंबरठ्याची सुद्धा देवपूजा करून घेणार आहे, कारण आज गुरुवार आहे. तर उंबरठ्याची देवपूजा मी कशी करते हे मी माझ्या गुरुवारच्या डेली रुटीनमध्ये शेअर केलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर तुम्ही नक्की माझी चॅनलवर जाऊन व्लॉगिंगची प्लेलिस्ट चेक करू शकता, किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक देईल. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी लगेचच स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे. आणि ज्या स्पेशल मेंबरची वाट पाहत होता आरुष, ते सुद्धा आले होते. आणि आरुषची खुशी तर त्यांना पाहून गगनातच मावत नव्हती.
चाचा आले, चाचा आले, चाचा आले, चला चला चला.
आरुष, चाचान काय आणलं?
चाचा आले. मला काय नाही, भावली आणली.
भावली.
ओ.
जय महाकाल. आणि हे आहे आरुषसाठी आणि सर्वांसाठी महाप्रसाद.
लक्ष्मी, इकडे बघ. चाचन काय आणलं मा? पिल्लू, चाचन काय आणलं? काय आणलं चाचानं? नाही. तर चाचा गेले होते यात्रेला आणि चाचा आरुषसाठी आणि लक्ष्मीसाठी खूप सारा खाऊ घेऊन येणार होते हे आरुषला माहीत होतं, त्याच्यामुळे आरुष एवढी वाट पाहत होता. तर खूप सारे प्रसादाचे पॉकेट वगैरे आणले होते आणि लक्ष्मीसाठी एक टी शर्ट आणि डॉल आणली होती आणि आरुषसाठी खेळायला काहीच आणलं नव्हतं, कारण आरुषच्या शाळा सुरू होणार होत्या.
म्हणून थोडासा आरुष चिडला होता चाचावर, परंतु आरुषचा फेवरेट पेढा आणल्यामुळे परत आरुष खुश झाला आणि परत बोलायला लागला. कारण आज सकाळपासून आरुषचं वाट पाहणं चालूच होतं, चाचा येणार होते म्हणून. तर आई जिथे गेली होती त्याच यात्रेला चाचासुद्धा गेले होते, कारण यावर्षी माझी सासूबाई गेली नव्हती, तर त्यांच्या वाटचं चाचा गेले होते. प्रसाद वगैरे खाणं झालं की मॅडमचं ह्या माशीकडे लक्ष गेलं आणि तिला या माशीसोबतच खेळायचं होतं, म्हणून पप्पानं तिला खाली काढून दिलेलं आहे, कारण ती वरती आरुष तिला दाखवत होता, तर पडल म्हणून तिला खाली काढून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता मला माशी दाखवते आणि इतकी खुश होते ना, हे एकच माशी आहे पण त्याला इतकी खेळते. लक्ष्मी कुठे आहे मा? कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? लवकर दाखव मला, दाखव कुठे आहे, कुठे आहे?
हे का ते इकडं. आणि आता काढ, काढ आता.
तर आमच्या परीचे दिवसभर असेच नखरे चालू असतात. ती माशी पळाली की तिच्या मागे मागे पळायली आणि किती छान दाखवायली, खूपच मस्ती करायली त्या माशीसोबत. आणि आता लक्ष्मीचा खाऊचा वेळ झालेला आहे आणि आज तिची आंघोळसुद्धा राहिलेली आहे. तर अगोदर मी तिला आंघोळ घालणार आहे, नंतर खाऊ चारून मी तिला झोपी घालणार आहे. आणि लक्ष्मी झोपल्यावर मी सुद्धा लगेचच झोपले होते. तर नंतर अशांच्या पारी उठल्यानंतर चहा पाणी वगैरे केली आणि नंतर स्वयंपाकाला लागायचं होतं. तर रात्री हे मी पीठ दळून आणलं होतं. तर पीठ दळून आणल्यानंतर आता शाळा सुरू होणार आहेत, 2-3 दिवसावर शाळा आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी हे पूर्ण पीठ चाळून ठेवणार आहे, कारण सकाळी सकाळी डब्याची खूप घाई असते. आरुषला ट्युशनला जायचं असते, सरांना 8लाच डब्बा पाहिजे असते. कधी कधी लक्ष्मी उठते तर लक्ष्मी रडते, त्याच्यामुळे मी हे एकदा चाळून ठेवते. आणि पीठ मी संध्याकाळीच दळायला देत असते आणि सकाळीपर्यंत पीठ पूर्ण गार होते आणि सकाळी सकाळी चाळून ठेवते. तर आज मला सकाळी वेळ भेटला नाही म्हणून मी आता चाळून ठेवणार आहे. आणि पीठ चाळलं की लगेचच मला रात्रीच्या स्वयंपाकाला सुद्धा लागायचं आहे. तर इथे पाहू शकता पीठ चाळल्यावर लगेचच मी पीठ मळून घेतलं होतं आणि इथे आलूची भाजीसुद्धा बनवलेली आहे, भातसुद्धा बनवलेला आहे. तर आता मी शिरा बनवणार आहे. तर कढईमध्ये मी तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर याच कढईमध्ये मी शिरा बनवून घेणार आहे. तर शिरा बनवण्यासाठी मी एक सपाट वाटी रवा घेतलेला आहे आणि सपाट वाटी रव्यासाठी मी 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवते आणि जर थोडासा पतला हवा असेल तर 2.5 वाट्या ठेवायचं.
तर आम्हाला जास्त पतला पण नाही आणि त्याच्या वड्या पडतील असा सुद्धा नाही, तर मीडियम शिरा लागतो. तर तुपामध्ये मी पूर्ण हे भाजून घेणार आहे. तर अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी तुपामध्ये मी पूर्ण रवा भाजून घेणार आहे. तर यावर्षी माझी वटपौर्णिमेची पूजा झालीच नाही, कारण काही अडचण आली होती त्याच्यामुळे. आणि तेव्हा मी साधा स्वयंपाक बनवला होता. तर दरवर्षी मी पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक बनवते. तर आरुष चाललं होतं की तू काहीच बनवलं नाही, सर्वांच्या घरी काही काही झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मी आज पुरी भाजीचा बेत ठेवलेला आहे, कारण मुलं बघतात आणि जे बघितलं तेच त्यांना हवं असतं. त्याच्यामुळे इथे मी पुरी भाजीचा बेत ठेवलेला आहे. आणि तुम्ही वटपौर्णिमेला कोणता स्वयंपाक बनवता एकदा मला नक्की कमेंट करून कळवा. आणि मी एका वर्षी वटपौर्णिमेचा सुद्धा व्लॉग बनवला होता, तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता, तर ते मी शेअर केला होता. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर सर्वात अगोदर मी 2-3 पोळ्या सरांसाठी बनवून घेतलेल्या आहेत आणि शिरासुद्धा माझा बनवून झाला होता. त्याच्यानंतर आरुसाठी आणि माझ्यासाठी पुऱ्या बनवणार आहे. मी सुद्धा 1-1.5 पोळी खाईल आणि नंतर एखादी पुरी खाईल. तर आरुषला पुऱ्या खूप आवडतात म्हणून मी इथे 7-8च पुऱ्या बनवायला घेतलेल्या आहेत. आणि पुऱ्या बनवायच्या होत्या म्हणून मी अगोदर पापडसुद्धा बनवून घेतलेले आहेत. पापड तळल्यानंतर इथे मी पुऱ्या तळायला घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि पुऱ्या मी इंडक्शनवरच बनवते, लवकरसुद्धा होतात आणि खूप गरमायला लागलेला आहे आणि इंडक्शन लावल्यामुळे थोडीशी गरमी कमी होते. तर जवळपास माझा सर्व स्वयंपाक झालेलाच आहे. आता लगेच आम्ही जेवून घेणार आहोत. फक्त पुऱ्या बनवायच्या राहिल्या होत्या, त्यासुद्धा मी बनवून घेणार आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.